जवाहरनगर येथे इंटक युनियनची वार्षिक आमसभा पार पडली. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथे New Explosive Factory Workers Union Bhandara यांची वार्षिक आमसभा पार पडली. या कार्यक्रमासाठी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून धनराज साठवणे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय मजदूर काँग्रेस भंडारा इंटक, प्रेमदास वनवे, जिल्हा परिषद सदस्य तथा मजदूर काँग्रेस जिल्हा कार्यकारिणी सदस्य, चंद्रशील नागदेवे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा न्यू एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी वर्कर्स युनियनचे कार्यकारी अध्यक्ष कैलास टेकाम आणि महासचिव अण्णा मोटघरे, माजी जे सी एम सदस्य कुलदीप खोब्रागडे आणि नाना जेठे, कार्यसमिती सदस्य वि विकास बांडेबुच्चे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आयु आयुध निर्माणी येथे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झालेल्या अपघातातील शहीद कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली देऊन करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना धनराज साठवणे यांनी सांगितले की, वर्तमान सरकारने प्रत्येक सरकारी क्षेत्रात निगमीकरण आणि आणि खाजगीकरण करण्याचा सपाटा लावलेला आहे. त्याचबरोबर कामगारांच्या एकोणतीस कायद्यांमध्ये बदल करून त्यांचे रूपांतर चार कायद्यात केले आहे. नवे नियम कामगार विरोधी असून त्याविरोधात सगळ्या कामगार संघटनांनी एकत्र येऊन आपल्या अधिकारांसाठी लढा दिला पाहिजे. सरकार कोणतीही असो, कधीही कामगार आणि शेतकऱ्यांसाठी त्यांच्या हितासाठी कार्य करत नाही. त्यामुळे सगळ्या कामगार कामगार संघटनांनी राष्ट्रीय स्तरावर इंटक महासंघाच्या नेतृत्वात एकत्र येऊन नवीन नियमाच्या विरोधात उभे राहिले पाहिजे, असे प्रतिपादन केले. तसेच प्रेमदास वनवे म्हणाले की, आजचा कर्मचारी शिक्षित असून त्यास आपल्या हिताची आणि अधिकाराची जाणीव आहे. त्यास फक्त मार्गदर्शनाची आणि नेतृत्वाची गरज आहे, असे आपल्या भाषणात सांगितले. या कार्यक्रमाचे संचालन आनंद चव्हाण तसेच अहवाल वाचन अण्णा मोटघरे यांनी केले. यावेळी युनियनसाठी आपले सर्व आयुष्य वाहून घेणारे सुशील बागडे यांना उत्कृष्ट कार्याबद्दल शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच याप्रसंगी काही कर्मचाऱ्यांना इंटक युनियनच्या कार्यावर विश्वास ठेवून युनियनची प्राथमिक सदस्यतेचा स्वीकार केला. यामध्ये मिलिंद क्षीरसागर, दिलीप कुमार दिलीप कुमार अल अमोल हुकरे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. यामध्ये युनियनचे कार्यकारी अध्यक्षपद जयदेव बाराई, महासचिव हे नाना जेठे आणि संयुक्त महासचिव पद योगेश्वर कावडे यांना देण्यात आले. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गायक मच्छिंद्र वहाने, दिनेश वर्धे, प्रशांत चकोले, अमोल दोडके, कुंदन चौरे, शिवदास शेंडे, संघरक्षित गजभिये, एकनाथ कुंजेवार, कमलेश साठवणे, सुरेंद्र कटरे, प्रवीण महानकर, प्रमोद खिरेकर, कृष्णा गेडाम, दिनेश झिंगरे, मिलिंद रोकडे, मोहम्मद शहानवाज, अजहर सय्यद, राहुल वाडीभस्मे, आशिष बोरकर, अनिल पात्रे, विजय वलथरे, उमाकांत तिवारी, ए जी चौधरी, अभिलाष तिवारी, रासमणी दीप दीपासं दीपांकर चिचखेडे, एस पी घरडे बिंजेवार, विसू रामटेके, महेंद्र पटले, राजेश मकेश्वर, रवी भेंडारकर, अमर वालदे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुलदीप खोब्रागडे यांनी केले.